नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या संध्याकाळच्या या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर पहिली बातमी बघूया. गणेश नाईक यांनी ठोकला शड्डू, ठाण्यात घेणार जनता दरबार, शिंदेंचा हिशोब करण्याची शक्यता. दुसरी बातमी आहे, शेतकऱ्यांचा 5 फेब्रुवारीला आत्मदहनाचा इशारा, समृद्धी महामार्गात गेलेल्या जमिनीचा मोबदला मिळावा यासाठी शेतकऱ्यांचे आंदोलन. त्यानंतर बातमी आहे, लाडकी बहीण किंवा निराधार योजना एकाच योजनेचा लाभ मिळणार, अनुदानासाठी स्वयंघोषणापत्र बंधनकारक. त्यानंतर बातमी आहे, राज्यातील 72.7% मुले सोशल मीडियावर ॲक्टिव्ह, शालेय विद्यार्थ्यांकडून स्मार्टफोनचा वापर अभ्यासक्रमासाठी कमीच, असर या संस्थेचा मोठा सर्वे. भाव द्या ओ भाव द्या शेतकऱ्यांची मागणी, सोयाबीनला मिळाला 12 वर्षातील सर्वात निचांकी दर, दरात घसरण होते, उत्पादन खर्चही निघेना, उदगीरात 3950 रुपये भाव. शासनाच्या अनुदानामुळे गोशाळांना पाठबळ, मागील आर्थिक वर्षापासून देणे अनुदान सुरू, 2512 गोधनाचे संगोपन. प्रयागराजमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीनंतर योगींनी लोकांना मरण्यासाठी येथे बोलवलं आहे का? चेंगराचेंगरीत वाचलेल्या लोकांचा आक्रोश, आम्ही महाराष्ट्रातून आलोय, मरता मरता वाचलो. धनंजय मुंडे पालकमंत्री असताना 73 कोटींचा घोटाळा, सुरेश धस यांचा सनसनाटी आरोप. अजित पवारांना देणार पुरावे. राज्यामध्ये पशुगणना होणार, 28 फेब्रुवारीपर्यंत गणना पूर्ण करण्याचे पशुसंवर्धन विभागाचे उद्दिष्ट. विधानसभा निकालासंदर्भात 9 उमेदवार उच्च न्यायालयात, आता 4 मतदारसंघामध्येच होणार प्रतिरूप मतमोजणी. म्हाडाची लाख घरे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा, 3662 सदनिकांची सोडत, 1.5 वर्षात 30,000 घरे उपलब्ध करून दिली. गोदावरीत 50,000 भाविकांचे पवित्र स्नान, काल मौनी अमावस्येनिमित्त नाशिक येथील नदीमध्ये 50,000 भाविकांनी स्नान केले. तर शेतकरी बांधवांनो, हे होते आजच्या महत्त्वाच्या बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.